डेंजर राहावं लागतंय बाबा, समाजच तसा आहे. गिधाडांच्या मध्ये राहायचं म्हटल्यानंतर ना शेरनी बनून राहावं लागतं. अरे वा! नाहीतर लोक लगेच चॉकलेटचं रॅपर सारखं चॉकलेट खातात आणि रॅपर फेकून देतात. ताई आहे डेंजर, मी घाबरतो खरंच तुम्हाला. असं नको म्हणू. डेंजर फक्त मी घाण लोकांसाठी आहे, एवढं लक्षात घे. आपल्या लोकांसाठी मी चांगलीच आहे. बरं का? जे लोक माझ्यासोबत चांगले आहेत, प्रेमाने आहेत आणि माझ्याशी चांगलं बोलतात, मी त्यांच्यासाठी चांगलीच आहे. जे लोक वाईट आहेत ना, वाईट बोलतात, त्यांच्यासाठी मी चांगली नाहीये, हे मात्र लक्षात घ्यायचं. मग त्यांच्यापेक्षा हजार पटीनं मी डेंजर होते आणि होते, कुणी काही जरी म्हणलं तरी. तुला 2 आठवड्यापेक्षा जास्ती झाले, तू बघितलंय मी चांगलं बोलणाऱ्याला कधी अशा भाषा यूज केली? हा, वाईट बोलणाऱ्याला मी सोडत नाही. <clears throat> खरंच ताई. बरं बाबा. लाईक करा, ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा. नाही हो, आपण माणूस पाहिजे थोडं. हो का? मग डायरेक्ट नवले ब्रिजला फेकून <laughs> आल्याची आई होईल. <laughs> शिवदादा. <laughs> नवले ब्रिजला फेकून द्यायची ना, अगदी बरोबर. मग काय करायचं, जा म्हणायचं त्या गाड्यांच्या खाली. लोक त्याला एक असतात ना, त्यांना ती भाषा समजते. काही लोकांना ती भाषा समजते, साधी भाषा समजत नाही, प्रेमाची भाषा समजत नाही. काल सुद्धा मी त्याला किती बोलण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तो काल समजला नाही. मी त्याला फक्त काल 24 तासासाठी टाइम ऑफ दिला होता. परत आज आला निर्लज्जासारखा. शिवदादा, एक म्हणजे डायलॉग नाही म्हणणार मी, खरोखर तुम्हाला सांगते, आम्ही असंच बोलतो. Marathi comments please. मी एक लाईव्हला गेलो तर बायको नवऱ्याला अंगावर हो यश बोलवतात. थांब जरा, वहिनी येऊ दे, तुला कळल. ती पण तुला यशच म्हणून बोलवल. <laughs> बरे का? वर असेल तो, वर असेल तो. हा, माहितीये मला. आपण जरीही केलं ना तर त्या व्यक्तीला आपलं लाईव्ह बघता येते. तो फक्त आपल्याला कमेंट्स करू शकत नाही. तो बघतोय म्हणूनच मी त्याला बडबड केली आणि शिव्या दिल्यात. ह्यांना मराठी कमेंट्स करा म्हणलं तर ह्यांनी डायरेक्ट कमेंट्सच डिलीट मारली. बोलतात बाबा, नावानी बोलतात. लव्ह मॅरेजमध्ये तर विचारूच नको. चांगलं वय असेल त्याचं ताई, 45 ते 50 असेल तरी नावाने. काय माहिती बाबा. पहिलं कुठं एवढं बोलत होते नावाने, नवऱ्याचं नाव घ्यायची हिंमत होती का? आहो का हो राहायचं. कोणतेही तुम्हाला त्रास देणार नाही. कोणीही तुम्हाला त्रास देणार नाही. मला त्रास देणाऱ्याला शिवदादा मी फाडून ठेवते त्यांची. त्रास देणारे भरपूर भेटतात. त्रास सहन करायचा नाही विनाकारण. अत्याचार करणाऱ्यापेक्षा अत्याचार सहन करणारा जास्ती गुन्हेगार असतो आणि ह्या मताची मी आहे. आणि तब्बल 15 वर्ष अत्याचार सहन करून नंतर अक्कल विकत घेतली आणि नंतर कळलं मला की खरोखर अत्याचार सहन करणारा गुन्हेगार आहे. आणि गुन्हेगार बनून बनून आता कुठं जाऊन मी ही झाली की अत्याचार सहन करणं बंद केले. चांगलं वाटलं ना. आता शेरणी झाली तर फाडते तर नको वाटतंय, वाईट.